बातमीला सत्याचा आधार म्हणजेच nirbhid vichar.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठू रुक्माई आणि संत नगरी पंढरपूर हे अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहे. या दैवताच्या दर्शनाला राज्यभरातून भाविक मोठ्या मनोभावे येत असतात. हजारो दिंड्या या जगद्गुरू तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि इतर संत यांच्या पालख्या घेऊन पंढरपुरात येतात. येथे फार मोठा भक्तांचा मेळा भरतो. पंढरपूरला भारताची दक्षिण काशी असे देखील म्हणतात. दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक येथे येत असतात. आता याच पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर आणि परिसर आणि वारकऱ्यांचा पालखी महामार्ग तयार करण्याचे नियोजन महायुती सरकारने तयार केले आहे. हा पालखी महामार्ग तयार झाल्यानंतर वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध होणार आहेत आणि हाच पालखी महामार्ग वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. या प्रकल्पासाठी 10,000 कोटी रुपये खर्च येणार असून 351 किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार आहे. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जय जय रामकृष्ण हरीचा नामघोष करत संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्षे पालख्या ज्या मार्गाने पंढरपूरला येतात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलेला आहे. या भक्ती मार्गात वारकरी नेहमीच विठुरायांच्या दर्शनासाठी आतुर असतात. विठुरायांचे विलोभनीय रूप हे आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी प्रत्येक वारकरी आणि माळकरी पंढरपुरात येत असतो. त्यामुळेच हे भक्तांचे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचा उपक्रम महायुती सरकारने हाती घेतला आहे. याकरिता महायुती शासनाने 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिला स्थान दिलं आहे. सोबतच पंढरपूर कॉरिडॉर तयार करून मंदिर परिसर, चंद्रभागा नदी परिसर, विविध मंदिरे, संतांची मंदिरे, भक्तनिवास, बाजारपेठ इत्यादी परिसराचं देखील कायापालट या निमित्ताने होणार आहे. या प्रकल्पामुळे पंढरपुराला एक नवीन वैभव प्राप्त होणार आहे. पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग हा विकासाचे माध्यम बनणार असून यातून वारकऱ्यांची वारी मार्ग प्रशस्त होणार असून त्यातून वारकऱ्यांना अनेक प्रकारच्या सेवा सुविधा देखील उपलब्ध होणार आहेत. यावर्षी महायुती सरकारने प्रत्येक दिंडीला 20,000 रुपयांची देणगी देखील दिली होती. आता महायुती सरकारने भक्तांचा हा भक्तिमार्ग विकसित करण्याचा निर्धार केला असून त्यामुळे राज्यातील लाखो हजारो वारकरी सुखावणार आहेत. हजारो वारकऱ्यांकडून शासनाच्या या निर्णयाचे स्वागत होत असून हे स्वप्न साकार होण्याच्या दिवसाची वारकरी वाट पाहत होते. महायुती सरकारच्या अशा निर्णयामुळे राज्यातील अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार आणि विकासाचा मार्ग खुला झाला आहे. आता mahayuti Sarkar पंढरपूर मंदिर परिसर आणि पालखीचा भक्ती मार्ग निर्माण करून वारकऱ्यांची सेवा करण्याचा निर्धार केला आहे.